अरे राहुल्या, कसं काय येणं केलं इकडे?
काही नाही मामा, असा चालतो.
घरी गेलता की नाही की सीधा इकडे चाला?
गेलतो ना घरी, चहा पाणी घेतला आणि आलो इकडे तुम्हाला भेटायला.
काय काम काढलं? चांगलं आहे ना तिकडे? भाऊजी आणि शांताबाई कशा आहेत? बरं त्याच्या जाऊ दे, तुम्ही दोघं नवे जोडपं ठीक आहे ना सगळं?
त्यासाठीच तर इकडे आलतो मामा मी.
राहुल्या, काय झालं? काही प्रॉब्लेम झाला काय?
तुम्ही कशी पोरगी पाहून दिली मामा मला?
असं म्हणजे तुझ्या बायकोच्या बद्दल आहे हा प्रॉब्लेम. हां, काय झालं? लग्न होऊन तर एक महिना झाला, लागली का तुमची किटकिट?
पण मामा तुम्ही मला कशी पोरगी पाहून दिली?
अरे रताळ्या, सांग ना मला डिटेलमध्ये काय झालं तर.
मामा राजा तिला धड स्वयंपाक बी करता येत नाही, भाजी निरा ढलढल करते आणि पोळ्या तर जायक्या नाही तर कच्च्या ठेवते. काही तिला अलग सलग बी करता येत नाही. एक दोन दिवस झाले की बेसन नाही तर फोडणीचं वरण, काहीच चव नाही मामा तिच्या हाताले.
बरं, हे झालं स्वयंपाकाचं, अजून काही प्रॉब्लेम आहे काय?
हा मग दिवस निघाल्यापासून तिचा ते फेसबुक आणि इंस्टा चालते, तर रात्री मोबाईल तोंडावर पडेल, निरा फोनवर बोलत राहते तिच्या माईशी नाही तर तिच्या बहिणीशी. मामा घरातले कामात इतक्या पटपट करते की बस काहीच चव नाही त्या कामाले. लवकर काम आटपलं की घेतला आपला मोबाईल.
बरं, अजून काही कंप्लेंट?
कपडे बी चांगले धुत नाही मामा ते, हा? आणि तिला वावरातलं कामं बी येत नाहीत.
बरं, तुझ्या मायबापाशी भांडते का ती?
नाही.
अबे भुसनाळ्या, तुला चांगलं खाणं पाहिजे तर काय लग्न केलं तुझ्या हाताला कसं खायला लागत होतं मग? हां, आणि कपडे चांगले धुवून पाहिजे तर तुझ्या हाताने धुत ना, काय लग्न केलं?
पण मामा.
काय पण खापर तोंड्या, तुले पोरगी तरी भेटत होती काय? हा तुझ्या मामा म्हणतात पडला म्हणून पोरगी तरी भेटली तुले, नाही तर फट्यास थांबत बसला असता ना बे तू.
तसं नाही हो मामा.
काय तसं नाही बाबू, पाय ना इकडे तिकडे जगात, हा पोट्याला पोरी नाही भेटून राहिल्या, दुसरं पण आणि लेकरूवाळ्या बाईसोबत लग्न करायला तयार आहे पोट्टे, म्हणजेच मरतात काय काय माहितले. राहुल्या, त्या हिस्स्यावर 1 एकर वावर येत होतं, कोण देऊन राहिलं तुला पोरगी? तू आणि तुझ्या बाप परेशान झालते. ते माझी बहीण बोलली म्हणून मी पडलो म्हणतात. माझ्या शब्दाखातर त्या रामराव भाऊन पोरगी दिली म्हटलं. त्याला म्हटलं माझ्या भाषा लात मारीन तर पाणी काढणार आहे, आज 1 एकर आहे, एखाद्या 10 एकर करीन माझ्या भाषा. आणि काय राहुल्या, तुला पोरगी तर काही टाकून दिली आम्ही, हा चांगली भेटली, तू सारखं का चिलम तोंड्या, त्यापेक्षा उजवीच आहे पोरगी म्हटलं.
पण मामा ते मोबाईलचं.
अरे राहुल्या, मोबाईलचा सोडून दे, अरे मोबाईलचा प्रॉब्लेम तर आता साऱ्या भारताचा राष्ट्रीय प्रॉब्लेम झाला आहे बाबू. आजकालच्या पोरी एक वेळ नवऱ्याला सोडतील पण मोबाईल नाही सोडतील. त्या अंबानीनं किती बी रिचार्ज माग केला आणि त्याच्या पोराच्या लग्नाचा खर्च वसूल केला तरी कोणी मोबाईलवर रिचार्ज मारणं नाही सोडतील बाबू.
पण मामा तिला राजा वावरातलं काम बी येत नाही.
अबे रावल्या, काहून आता तू शाखा खतम आहे? हा, लग्नाच्या बैठकीत रामराव भाऊनं सांगितलं होतं आम्हाला, हा तू इथं होता बैठकीत, हा पोरीले वावराचं काम जमत नाही, घरात सगळ्यात लहान आहे ती आणि घरकाम बी तिला पद्धतशीर येत नाही, लाडाची आहे. मग आपण हो म्हटलं होतं ना पोरीले, हे बा आम्हाला प्रॉब्लेम नाही. हा बाबू, ती त्याच्या लाडाची पोरगी आहे. हा तू त्याला का मॅट्रिक केला, तुला 12वी पास तरी भेटेल आहे, नवीन नवीन नाही जमत काम. हा त्या माझ्या मनातील भाजी आणि पोळ्या शिकव कसं करायचं तर, हा आणि तूही तिला टाइम देत जाय, मग तिचा मोबाईल पाहणं कमी होईल धीरे धीरे. एखाद्या वेळी आकोडा चक्कर मारून यायचं तर कधी वावरात जायचं, हा तेवढंच तिला थोडंसं फ्रेश होऊन जाते. हं? आता नवीन नवीन आहे, थोडंसं होते तिला ॲडजस्ट व्हायला, मग धीरे धीरे फरक पडेल. हं? एकदा का तिला लेकरू झालं की मग तिला काय भेटते टाइम मोबाईल पाहिले. हा आता थोडंसं तू ॲडजस्ट करत जा काही गोष्टी.
हो मामा चुकलं माय, यानंतर मी नाही करणार कंप्लेंट.
आणि करू बी नको. माझ्या कानावर जर का तुझी कंप्लेंट आली तर तंगड्याच तोडतो मी.